व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, तुमचं साऊथ मुंबई न्यूजमध्ये स्वागत आहे. चर्चगेट परिसरातील वानखेडे स्टेडियमला जोडणारा पादचारी पूल जीर्ण झाल्याने तो पाडण्याचा निर्णय पश्चिम रेल्वेने घेतला आहे. पूल पाडकामासाठी शनिवारी मध्यरात्री 1:10 ते रविवारी पहाटे 4:10 वाजेपर्यंत विशेष ट्रॅफिक ब्लॉक railway प्रशासनाने घोषित केला आहे. माटुंगा ते मुलुंड आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते चुनाभट्टी वांद्रे दरम्यान मध्य रेल्वेने रविवारी megablock घोषित केला आहे. बोरिवली ते गोरेगाव दरम्यान पश्चिम रेल्वेने megablock घेण्याचा निर्णय घेतला आहे. ब्लॉक वेळेत railway रुळांसह सिग्नलची देखभाल दुरुस्ती करण्यात येते. यामुळे काही लोकल फेऱ्या रद्द होणार असून काही लोकल फेऱ्या विलंबाने धावणार आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.